तर हे हॅलो गाईज, तर welcome back to my channel. तर प्रज्ञा ऑफिशियल हॅशटॅग शेतकरी कन्या या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत आहे. तर हे पहा, आम्ही आता घेतलेलं आहे दूध आहे काय, तर हे पहा हे दूध आहे आणि याचा बनवायचं आहे आपल्याला खावा. तर काय झालं, दूध भरपूर उरलेलं होतं आणि त्यातून रुद्रांशला खूप खावा होतं. मग म्हणलं विकत आणण्यापेक्षा आपण घरीच खावा बनवूया. तर हे पहा, चुलीवर माझं खवा बनवायचं काम चाललेलं आहे. तर तुम्हाला पूर्ण मी रेसिपी दाखवणार आहे, तर पूर्ण फुल व्हिडिओ पूर्ण पहा. पहा, आपलं छान असं छान प्रकारे असं दूध हे उकळत आहे आणि कंटिन्यू असं हलवावं लागतंय, कारण मी फर्स्ट टाइमच बनवते, कारण काय आमच्या सासूबाई बनवतात, आठवड्यातून एकदा तरी त्या बनवतातच. तर दूध होतं भरपूर, असं म्हणजे दोन अडीच लिटर दूध असन तेवढं दूध घेतलं मी. हे कंटिन्यू असं मी हलवणार आहे. आणि चुलीवर बनवत आहे खावा स्पेशल, मला गॅसवर नको बनवाय, त्यासाठी मग मी चूल पेटवली आणि म्हटलं चुलीवरच बनवूया, कारण चुलीवरची कोणतीही गोष्ट एकदम चविष्ट आणि छान लागते. आणि स्पेशल आमच्या खाव्यासाठीच, म्हणजे आम्ही खावा बनवण्यासाठी दूध कडवण्यासाठीच एक कढई घेतलेली. पूर्ण हे चुलीमुळे पूर्ण बाहेरून एक काळी आणि आतनं अशी, कारण आठवड्यातून एकदा तरी खवा हा बनवतोच विकत आणण्यापेक्षा, कारण आवडतो सगळ्यांना. म्हणजे गुलाबजाम वगैरे किंवा पेढे बनवाय बनवतो आम्ही, म्हणजे जास्त करून पेढेच. दहा मिनिटांनी दूध एवढं आटलेलं आहे, म्हणजे फुल्ल अशी एवढी कढई होती, तुम्ही पाहिलंच होतं. तर दहा मिनिटं तरी दहा मिनिटानंतर एवढं आटलेलं आहे आणि अजून पण आपल्याला दूध आटवायचं आहे.
तर फायनली आपला हा खवा रेडी झालेला आहे. तर पाहता हे ताटलीतून थंड व्हायला ठेवलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला बनवायचे आहेत पेढे. तर पहा कसा दिसतोय खवा, दिसतानाच खूप छान दिसतोय, पेढे टाईप बनवा. तर आता बनवायचे आहेत आपल्याला पेढे, तर चला बनवूया. तर हे पहा.